टाळ बोले चिपळीला नाचो माझ्या संग, देवाजीच्या दारी आज रंगला भंग. दरबारी आले रंक आणि राव, सारे एक रूप नाही भेदभाव.
Ankitas Law Corner चॅनेलवर आपले स्वागत आहे.
तानो आ तोम तना ना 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 तानो तोम तानो आ आ तोम तना ना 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 तानो तोम तानो आ तोम तना ना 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 तानो तोम तानो तना तरे ना तदानी तदानी तोम तना ना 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 तोम तना ना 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 ताधी.
यांचं संगीताशी नातं जोडलं गेलं. भास्करबुवा बखले यांचं शिष्यत्व पत्करलेल्या नारायणाच्या एका प्रयोगाला पुण्यात लोकमान्य टिळकांनी हजेरी लावली. ते स्वतः नारायणाचा अभिनय आणि गायकी पाहून इतके प्रभावित झाले की त्यांनी नारायणाची पाठ थोपटली आणि त्याला बालगंधर्व म्हणून पुकारलं. तेव्हापासून नारायण श्रीपाद राजहंस बालगंधर्व याच नावाने ओळखले जाऊ लागले. त्यातली शारदाची भूमिका.
एकोणीसशे अकरा साली मानापमान या नाटकातल्या भामिनीच्या भूमिकेनं तर रसिकांना भुरळ घातली. एकोणीसशे सोळा साली स्वयंवर या नाटकातली रुक्मिणी असो किंवा एकोणीसशे वीसच्या एकच प्याला या नाटकातली सिंधू असो, मृच्छकटिका या नाटकातल्या वसंत सेनेच्या भूमिकेनं तर बालगंधर्व बहुश्रुत झाले. त्यांनी अनेक भूमिका आपल्या अजरामर अभिनयानं साकारल्या. पुरुष असणाऱ्या या कलाकारानं आपल्या गोंडस चेहऱ्यामधून स्त्रीच्या अदा, नटखटपणा, लाजणं, मुरडणं अशा काही पद्धतीनं साकारलं की ते प्रेक्षकांच्या मनावर मोहिनी घालून गेलं. त्यांच्या मृत्यूपूर्वी पुण्यात पु ल देशपांडे यांच्या पुढाकारानं बालगंधर्व रंगमंदिराची स्थापना झाली आणि इथल्या पहिल्या प्रयोगाचा पडदा बालगंधर्वांनी स्वतःच्या हातांनी उघडला. अशा या प्रतिभासंपन्न कलाकाराला एकोणीसशे पंचावन्न साली राष्ट्रपतींच्या हस्ते संगीत नाटक अकादमी पुरस्कार मिळाला. तर एकोणीसशे चौसष्ट साली पद्मभूषण या पुरस्कारानं भारत सरकारनं त्यांचा गौरव केला.
कायदेविषयक विविध माहिती.
तसेच या दिवशीच्या घडामोडी व आजचे साजरा करण्यात येणार तसेच गंमतीशीर विविधा. यामध्ये मनोरंजन, आजचे वृत्तवेध, संस्कृत सुभाषित, मराठी कोडी आणि खूप काही.